श्रीरामपूर शहरातून कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील वॉर्ड क्रमांक गोपीनाथ नगर संजयनगर रोड परिसरात एका हिंदू कुटुंबावर 15 ते 20 अनोळखी आरोपींनी हल्ला केल्याची गंभीर तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी श्याम शंकर कानडे वय 53 वर्ष यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात लेखी फिर्याद दिली आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी केवळ रामफळ तोडू नका असे सांगितल्यावरून किरकोळ वादाला सुरुवात झाली. मात्र हा वाद काही वेळातच गंभीर स्वरूपाचा बनला. तक्रारीनुसार आरोपींनी हिंदू कुटुंबांवर शिवीगाळ आणि जातीवाचक अपशब्द वापरले. लोखंडी रॉडने झाडाच्या फांद्या तोडल्या, तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. इतकंच नव्हे तर पोलीस तक्रार करू नये म्हणून कुटुंबावर दबाव टाकण्यात आल्याचा आरोपही करण्यात आलाय. या हल्ल्यात घरातील संसारोपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली. देवघरालाही टार्गेट करण्यात आलं. ही बाब विशेष संतापजनक आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे फिर्यादी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी जात असतानाच त्यांना धमकावण्यात आलं आणि पोलीस स्टेशनच्या आवारात असतानाही फोनवरून शिवीगाळ करण्यात आली, असा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आलाय. या घटनेमुळे आता थेट आणि स्पष्ट प्रश्न उपस्थित होतोय, श्रीरामपूरमध्ये कायद्याची भीती संपली आहे का? हिंदू कुटुंब आज सुरक्षित आहे का? आणि या प्रकरणात आरोपींवर खरंच कडक कारवाई होणार का, की नेहमीप्रमाणे हे प्रकरण दडपलं जाणार? पीडित कुटुंबाला तातडीने न्याय मिळावा आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. या प्रकरणाकडे पोलीस प्रशासन कधी दखल घेतं आणि पुढे काय कारवाई होते याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.
एवढ्या छोट्या कारणावरून ते आम्हाला हाना मारायची धमकी देते ते आणि त्यांनी घरात राहणं मुश्किल केलेलं आहे आमच्यावालं. याची दखल तुम्ही घ्या, एवढीच माझी नम्र विनंती.